वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती डिस्कशन करणार आहे. तो महत्त्वाचा टॉपिक असणार आहे तो असणार आहे म्हणजे ऑप्शन बाईंगच्या रिलेटेड. ठीक आहे, जे पण लोक आपल्या चॅनलला पहिल्यापासून सबस्क्रायबर आहेत किंवा जे पण आपले ओल्ड सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना माहीत आहे की मी ऑप्शन बाईंग क्विट करून ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट झालेलो आहे. आता मी ऑप्शन बाईंग का क्विट केली, ऑप्शन सेलिंगवरती का शिफ्ट झालो आणि तुम्हालाही ऑप्शन बाईंगवर ऑप्शन सेलिंगवरती का शिफ्ट होणं गरजेचं आहे, या सर्व गोष्टी आपण इन डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अनालिसिस करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. स्पेशली जर तुम्ही अजूनही ऑप्शन बाईंग करत असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी लिटरली खरोखरचा आणि खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या ट्रेडिंग डेस्क चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला माझे पर्सनल जर फ्री ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याच्यावरती मी माझे पर्सनल ट्रेड शेअर करत असतो. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला trading हा गेम समजणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला trading जर तुम्ही करत असाल तर trading ॲक्च्युली आहे तर काय, trading कशा प्रकारे वर्क केली जाते आणि trading मध्ये ॲक्च्युली कोणकोणत्या गोष्टी प्रॉफिटेबल तुम्हाला बनवू शकतात, या सर्व कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, ॲक्च्युली जर बघितलं trading हा एक प्युअरली प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. काय, पूर्णपणे हा प्रोबॅबिलिटीचा गेम आहे, ज्याच्यामध्ये जास्त जिथं प्रोबॅबिलिटी असेल तो ट्रेडर यामध्ये काय होऊ शकतो, विन होऊ शकतो, किंवा ज्याच्या सेटअपमध्ये जास्त प्रोबॅबिलिटी आपल्याला पाहायला भेटते तो ट्रेडर काय करू शकतो, मार्केटमधून चांगला पैसा बनवू शकतो. मग माझं म्हणणं काय की जर मार्केट किंवा ओव्हरऑल trading जर पूर्णपणे प्रोबॅबिलिटीची जर गेम असेल, ठीक आहे, मार्केट जर पूर्णपणे किंवा trading हा जर पूर्णपणे बिझनेस जर प्रोबॅबिलिटीवरती जर डिफाईन होत असेल तर आपण अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये का काम नाही केलं पाहिजे ज्याच्यामध्ये एक आपल्याला हाय प्रोबॅबिलिटी आपल्याला असू शकते किंवा आपली जी विनिंग जी प्रोबॅबिलिटी असणार आहे ती काय असू शकते, हायर लेवल असू शकते. आता आपल्या सर्वांना ऑलरेडी माहीत आहे, जे पण लोक ऑप्शन बाईंग करतात, जे पण लोक option selling करतात, त्या सर्वांना माहीत आहे की ऑप्शन बायरची प्रोबॅबिलिटी जर बघितली तर ओनली थर्टी थ्री पर्सेंटची विनिंग प्रोबॅबिलिटी आहे ऑप्शन बायरची, आणि त्याच्याबरोबर त्याच्या तुलनेत ऑप्शन सेलरची प्रोबॅबिलिटी जर बघितली तर सिक्स्टी सेवन ते सिक्स्टी सिक्स पर्सेंटची प्रोबॅबिलिटी ही ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये असते. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, तुम्हाला ऑप्शन बाईंग केव्हा केली पाहिजे एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळ हा ऑप्शन बायरचा नसतो, ऑप्शन प्रत्येक वेळ हा ऑप्शनचा सेलरचा पण नसतो, लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केट जर बघितलं तर मार्केट प्रत्येक दिवशी मार्केट ट्रेंडी नसतं किंवा प्रत्येक वीकमध्ये मार्केट ट्रेंडी नसतं. आता जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा जर बघितला लास्ट वीकमधून मार्केट जर बघितलं, लास्ट वीकमध्ये कंटिन्युअसली बँक निफ्टी एका रेंजमध्ये ट्रेड करत आहे. अशा वेळी एक चांगला ऑप्शन बायर जरी असला तर एक चांगला हँडसम रिटर्न मार्केटमधून जनरेट करू शकत नाही.
पण या मार्केटमध्ये डेफिनेटली एक ऑप्शन सेलर चांगला प्रॉफिट काय करू शकतो, जनरेट करू शकतो. आता मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की ऑप्शन बायरचे आणि ऑप्शन सेलरचे, आता ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंगकडे तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला ऑप्शन बाईंगची प्रोज आणि कॉन्स माहिती असणं गरजेचं आहे आणि ऑप्शन सेलिंगची प्रोज आणि कॉन्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. थोडंसं मी तुम्हाला कन्क्लुजन करून सांगतो, म्हणजे थोडंसं तुम्हाला क्लॅरिटी एकदम इझी एकदम इझी वेमध्ये येऊन जाईल. या साईडला मी तुम्हाला सांगतो, या साईडला आपण बायरची प्रोबॅबिलिटी चेक करूया आणि या साईडला आपण सेलरची प्रोबॅबिलिटी चेक करूया. ठीक आहे, म्हणजे कोणकोणत्या केसेसमध्ये सेलरला फायदा आहे आणि कोणकोणत्या केसेसमध्ये बायरसाठी ते इफेक्टिव्ह असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये पाहूया. म्हणजे तुम्हाला स्वतः पर्सनली डिसिजन घेताना काय होईल, कोणाची हेल्प घ्यायची गरज लागणार नाही, तुम्ही स्वतः तुमचा डिसिजन घेऊ शकता की तुम्हाला ऑप्शन बाईंग केली पाहिजे का ऑप्शन सेलिंग केली पाहिजे. ठीक आहे, एक सिम्पलचं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. जर ऑप्शन जर तुम्ही ऑप्शन बायर असाल, ॲझ्युम करा की मार्केट फोर्टी एट थाउजंडला ट्रेड करत आहे. ठीक आहे, आता हे जे पण रिझन आहेत ना, हे जस्ट ह्या सर्व रिझनची मी अनालिसिस केली, याच्यातून एक कन्क्लुजन निघालं की मला ऑप्शन बाईंगपेक्षा option selling करणं खूप गरजेचं आहे, का तर त्याच्यामध्ये मला विनिंग प्रोबॅबिलिटी हाय आहे, त्यात माझा ॲक्युरेसी जास्त आहे, सर्वच गोष्टी माझ्या फेवरमध्ये ट्रेड करतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ऑप्शन सेलिंगच्या ऑप्शन सेलरकडं प्रोबॅबिलिटीसुद्धा काय आहे, एक्स्ट्रा असणार आहे. या सर्व गोष्टी मी आज जेवढ्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार त्या सर्व गोष्टी मी आधी अनालिसिस केल्या आणि त्याच्यानंतर एक कन्क्लुजन निघालं की मला option selling केली पाहिजे. ठीक आहे, त्याच गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करतोय. ॲझ्युम करा की बँक निफ्टी आता किंवा मार्केट अठ्ठेचाळीस हजारला ट्रेड करत आहे. ठीक आहे, या लेवलला तुमच्या सेटअपनुसार किंवा तुमच्या प्राइस ॲक्शननुसार तुम्हाला वाटतंय की बँक निफ्टी या लेवलपासून अप्पर साईडला जाऊ शकते. ठीक आहे, बँक निफ्टी या लेवलपासून काय होऊ शकते, अप्पर साईडला जाऊ शकते. आता मित्रांनो तुम्हाला यात एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की ऑप्शन बायरसाठी क्विक मुवमेंट खूप गरजेचे असते. जर मार्केटमध्ये जर तुम्ही एखादा ऑप्शन जर बाय केलेला असेल आणि जर त्याच्यात जर तुम्हाला एक चांगली अपसाईडची क्विक मोमेंटम जर नाही भेटली तर त्या केसेसमध्ये थिटा डिके तुमच्या अपोजिट काम करत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय होऊ शकतो, थिटा डिकेमध्ये थिटा डिकेमुळे तुम्हाला काय होऊ शकतो, लॉस होऊ शकतो, जरी मार्केट तुमच्या फेवरमध्ये गेलं तरी सुद्धा. ठीक आहे, आता आपण थोडंसं पाहूया की ऑप्शन बायरसाठी मार्केट किती फेवरेबल आहे आणि ऑप्शन सेलरसाठी मार्केट किती फेवरेबल आहे. ठीक आहे, ॲझ्युम करा की या लेवलला तुम्ही काय केला, जर एखादा जर तुम्ही बाय असेल तर ॲट the मनीचा एक काय केला, कॉल ऑप्शन काय केला तुम्ही बाय केला, एक काय केला सी बाय केला या लेवलला. आणि समजा जर मार्केटमध्ये जर क्विक मुवमेंट आली, जर समजा तुम्ही ट्रेड घेतल्या घेतल्या जर मार्केटमध्ये जबरदस्त एक स्पीडमध्ये मुवमेंट आली तर त्या केसेसमध्ये डेफिनेटली ऑप्शन बायर काय करणार, चांगला प्रॉफिट करणार. ठीक आहे, इथं ऑप्शन बायरसाठी एक टिक मार्क आपण करून देऊ शकतो. ठीक आहे, जर समजा ॲझ्युम करा की या लेवलला तुम्ही ट्रेड घेतला आणि बँक निफ्टीमध्ये किंवा निफ्टीमध्ये जर मार्केटमध्ये मुवमेंट आली बट ती स्लोली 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 आली, काय झालं, ती जर मार्केटमध्ये स्लोली स्लोली जर मुवमेंट आली त्या केसेसमध्ये तुम्ही सुद्धा काय राहणार, त्या केसेसमध्ये तुम्ही ब्रेक इव्हन वरतीच राहणार.
बरोबर आहे. जर मार्केट समजा स्लोली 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 करत गेलं आणि जर समजा एक्सपायरी जर जवळ असेल तर त्या केसेसमध्ये तुम्ही ब्रेक इव्हनच्या ऐवजी निगेटिव्हमध्ये सुद्धा जाण्याचे चान्सेस असतात. ॲझ्युम करा की मार्केट समजा की तुम्ही एखाद्या लेवलला कॉल ऑप्शन बाय केला आणि मार्केट त्याच लेवलला काय झालं, साईडवेज झोनमध्ये गेलं, तर त्या केसेसमध्ये सुद्धा तुम्हाला काय होणार आहे, लॉस होण्याची शक्यता आहे. आणि जर तुमच्या मार्केट जर अपोजिट जर स्टॉप लॉस साईडला जर गेलं त्या केसेसमध्ये सुद्धा तुम्हाला काय होणार आहे, स्टॉप लॉस होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे ह्या चार सिनेरिओमध्ये फक्त एकच सिनेरिओ आहे, तो म्हणजे ऑप्शन बायरच्या फेवरमध्ये आहे, तो आहे म्हणजे क्विक मोमेंटम किंवा स्पीडमध्ये मोमेंटम. ठीक आहे, सेम सिच्युएशन आपण करूया की समजा बँक निफ्टी फोर्टी एट थाउजंडच्या लेवलला ट्रेड करत आहे. ठीक आहे, या लेवलला तुमचा पण व्ह्यू बुलिश आहे, पण तुम्ही ऑप्शन सेलर आहे. मग जर तुम्ही ऑप्शन सेलर असाल तर तुम्ही काय करणार, कॉल ऑप्शन बाय करणार का? तर अजिबात नाही. तुम्ही काय करणार, पुट ऑप्शन शॉर्ट करणार. ॲझ्युम करा की तुम्ही एखादा आउट ऑफ the मनीमधला किंवा ॲट the मनीचा काय केला, पुट ऑप्शन तुम्ही काय केला, एक समजा ॲझ्युम करा की आउट ऑफ the मधली किंवा आउट ऑफ the मनीमध्ये किंवा ॲट the मनीमध्ये तुम्ही काय केला, एक पुट ऑप्शन सेल केला का, तर तुमचा व्ह्यू अप्पर साईडचा आहे म्हणून तुम्ही काय केला, पुट ऑप्शन सेल केला. आता या केसेसमध्ये जर बघितलं तर समजा मार्केटमध्ये स्पीडमध्ये मुवमेंट जर आली, ठीक आहे, स्पीडमध्ये मुवमेंट आली तरीसुद्धा ऑप्शन सेलरच्या बेनिफिट आहे. जर मार्केट समजा ॲझ्युम करा की समजा स्पीडमध्ये मुवमेंट आली तरीसुद्धा काय होणार आहे, ऑप्शन सेलरच्या काय असणार आहे, फेवरमध्येच होणार आहे. त्याच्यानंतर जर समजा मार्केटमध्ये जर स्लोली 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 करत जर मार्केट वरच्या साईडला जरी गेलं तर त्या केसेसमध्ये सुद्धा चांगला बेनिफिट ऑप्शन सेलरला होणार आहे. आणि जर समजा मार्केट ज्या लेवलला तुम्ही बाईंग केलेली आहे त्याच लेवलला जर मार्केट कन्सॉलिडेशन जर करत राहिलं तरी सुद्धा त्या केसेसमध्ये ऑप्शन सेलर प्रॉफिटमध्ये किंवा ब्रेक इव्हनवरती डेफिनेटली निघू शकतो. ठीक आहे, मी काय सांगतोय, ऑप्शन जर इथं साईडवेज जर राहिलं तर ब्रेक इव्हन पण नाही, छोटं मोठं प्रॉफिट का होईना, काही ना काही तर प्रॉफिट काय होऊ शकतं, त्याच्यातून ऑप्शन सेलर काय करू शकतो, जनरेट करू शकतो. बरोबर आहे. फक्त एकाच केसमध्ये ऑप्शन सेलरला लॉस होतो, तो होतो म्हणजे एकदम स्पीडमध्ये जर मुवमेंट अपोजिट जर आली, एकदम समजा त्याच्या अपोजिट स्पीड मोमेंटम जर आली तर त्या केसेसमध्ये काय होणार, त्या केसेसमध्ये ऑप्शन सेलरला काय होणार, लॉस होणार. म्हणजे जर बघितलं चार केसेस पैकी जर बघितलं एक केस फक्त ऑप्शन बायरच्या फेवरमध्ये आहे आणि चार केसेसपैकी तीन केसेस ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये आहेत. आता या गोष्टी तुम्हाला समजल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली ही गोष्ट समजली असेल की ऑप्शन सेलर का जास्त प्रॉफिटेबल आहेत, ऑप्शन बाईंग का जास्त लॉस मेकिंग आहे. समजतंय मी काय सांगतोय? बट आता हे तर मी तुम्हाला सर्व एक ओव्हरऑल कॅल्क्युलेशन सांगितलं की प्रोबॅबिलिटी वाईज कशा प्रकारे गेम मार्केटमध्ये होत असते. हा तर झाला एक पॉईंट. आता दुसरा पॉईंट येतो तो म्हणजे असतो की काय माहिती आहे का, आता हे जे ऑप्शन सेलिंगचे एक डिसएडव्हान्टेज पण आहेत, ऑप्शन बाईंगचे ॲडव्हान्टेज आहेत, हे पण मी तुम्हाला सिम्पल सांगतो. ठीक आहे, आता ऑप्शन बायर असतो, ठीक आहे, ऑप्शन बायर जो आहे, ठीक आहे, इथं मी लिहितो ऑप्शन बायर आणि या साईड लिहितो ऑप्शन सेलर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ऑप्शन बायर, ठीक आहे, ऑप्शन बायरकडे रिस्क असते लिमिटेड.
ठीक आहे, लिमिटेड रिस्क असते. आणि जी ऑप्शन सेलरकडे रिस्क रिस्क असते ना ती असते अनलिमिटेड. बट ॲक्च्युली जर बघितलं लॉजिकली हे ठीक आहे, मी काय म्हणतो थेरॉटिकल जर बघितलं थेरॉटिकल ठीक आहे, बट ॲक्च्युली जर तुम्ही पाहायला गेला तर हे ट्रू नाही. आता हे ट्रू का नाही आहे, जेव्हा आपण option selling करतो, जर तुम्ही ओव्हरनाईट option selling करत असाल तर तुमच्या त्याच्यामध्ये तुम्हाला हेजिंग करूनच केली पाहिजे, नेकेड सेलिंग करायची नाही. जर तुम्ही इंट्राडेमध्ये option selling करत असाल तर त्यामध्ये अनलिमिटेड रिस्कचा विषय राहत नाही का, का तर इंट्राडेच्या लेवलला आपण स्टॉप लॉस लावून त्याची रिस्क मॅनेजमेंट करू शकतो. ठीक आहे, असं नाही की बाबा आपण विदाऊट स्टॉप लॉस लावता जर तुम्ही option selling करत असाल तर ते तुमच्यासाठी कधी ना कधी एक दिवस डेंजर, एक जर समजा एक क्विक जबरदस्त एक समजा बँक निफ्टीमध्ये पाचशे सहाशे हजार पॉईंटची जर मुवमेंट जर आली क्विकमध्ये तर त्या केसमध्ये तुम्हाला एक हेवी लॉसेस सुद्धा ऑप्शन सेलिंगमध्ये होऊ शकतात, हे पण ट्रूथ आहे, बरोबर. पण एक लक्षात घ्या, ऑप्शन बायर जो आहे ना, ऑप्शन बायर शंभर ट्रेडपैकी फक्त तेहतीस ट्रेडमध्ये विन करतो आणि ऑप्शन सेलर आहे शंभर ट्रेडपैकी जर बघितलं तर सहासष्ट ट्रेडमध्ये तो काय करत असतो, विन करत असतो. का का तर ऑलरेडी चारपैकी तीन केसेस त्याच्या फेवरमध्ये आहेत आणि इथं चारपैकी फक्त एकच केस त्याच्या फेवरमध्ये आहे. आणि मेजॉरिटी आपल्या सर्वांना माहीत आहे की मार्केट जर बघितलं सेवन्टी पर्सेंट टाईम आपल्याला मार्केट काय पाहायला भेटतं, साईडवेज पाहायला भेटतं, बरोबर आहे. Seventy percent of the time market काय असतं, साईडवेज असतं. आता मी तुम्हाला कालचंच एक एक्झाम्पल सांगतो. काल जसं की जर बघितलं कालच्या ट्रेड, काल एक मी एक option selling केलेली होती, म्हणजे मी ऑप्शन सेलरचा, मी ऑप्शन बाईंग करत नाही, मी ऑप्शन बाईंग तेव्हाच करतो मला कुठेतरी हेजिंग वगैरे करायचं असेल तेव्हाच मला ऑप्शन बाईंग मी करत असतो. खास स्पेशली ऑप्शन बाईंगचं मी ट्रेड करत नाही. आता तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो. मी काल एक ट्रेड घेतला होता, मार्केट माझ्या चांगलं फेवरमध्ये गेलं आणि त्याच्यानंतर हाफ सेशननंतर मार्केट ज्या लेवलला मी बाईंग केली होती ना त्याच लेवलला काय झालं, मार्केट आलं होतं. मी जवळपास नाईन्टी फोरच्या लेवलचा प्रीमियम मी सेल केलेला होता. तो प्रीमियम जरी माझ्या इथं आल्यानंतर माझ्या अंदाजानं काय तर तो premium sixty five to sixty सेवनच्या आसपासच ट्रेड करत होता. म्हणजे ऑलरेडी जर बघितलं तर त्याच्यामधून मला जवळपास पंधरा ते वीस पॉईंट ऑलरेडी प्रॉफिटमध्ये होते. केव्हा जेव्हा तो माझ्या एंट्री पॉईंटला येऊन पोहोचला तरीसुद्धा मी वीस पॉईंट त्याच्यामध्ये काय होतो, ऑप्शनच्या प्रीमियममध्ये प्लसमध्ये होतो. ही असते ऑप्शन सेलिंगची पॉवर, बरोबर आहे. आता मित्रांनो एक लक्षात घेणं गरजेचं आहे की option selling मग आता बऱ्यापैकी लोकांच्या मनात हा एक क्वेश्चन डेफिनेटली आला असेल की सर मग ऑप्शन बाईंग किंवा option selling एवढी जर प्रॉफिटेबल असेल तर मग सगळे लोक option selling का करत नाहीत, एवढे लोक ऑप्शन बाईंगच्या मागे का लागले? त्याचं एक मेन रिझन आहे, ते म्हणजे आहे कॅपिटलची रिक्वायरमेंट. ठीक आहे, option buying जर तुम्ही करत असाल तर ऑप्शन बाईंगमध्ये तुम्ही पंधरा हजार दहा हजार रुपये प्रीमियमवरती थोडंफार डिपेंड राहतं, पंधरा हजार दहा हजारमध्ये सुद्धा काय करू शकता, एक लॉट बाय करू शकता. एक्सपायरीच्या दिवशी तुम्ही पाच पाच हजार रुपये, अडीच अडीच हजार, तीन तीन हजार रुपयेमध्ये सुद्धा एक लॉट सिंगल लॉट काय करू शकता, बाय करू शकता. पण आता जर बघितलं, जर तुम्हाला ऑप्शन जर सेल करायचं असेल एक लॉटचा तर जवळपास एक अप्रॉक्सिमेटली तुम्हाला सांगतोय वन लॅक रुपयेचं मार्जिन तुमच्या असणं तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. मग जर तुमच्याजवळ दहा लाख रुपये जर असतील ठीक आहे. जर तुमच्याजवळ दहा लाख रुपये असतील तेव्हाच तुम्ही दहा लॉट सेल करू शकता. हा, ह्याच्यातून तुम्ही हेजिंग वगैरे करून अजून मार्जिन रिड्यूस करू शकता, हा करू शकता. बट मोठा मोठी मी तुम्हाला सांगण्याचा एक प्लॅन करतोय की बऱ्यापैकी लोक हेजिंग नाहीत करत, पण ज्यांना विदाऊट हेजिंग करायचं असेल त्यांना कमीत कमी एक लाख रुपयाचं मार्जिन लागतं एक लॉट सेल करण्यासाठी. नव्वद हजार ते एक लाख रुपयाचं मार्जिन लागतं एक लॉट सेल करण्यासाठी. पण जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुम्ही एका एक लाख रुपयेमध्ये सुद्धा दहा ते वीस पंचवीस तीस लॉट सुद्धा काय करू शकता, बाय करू शकता. जसं अगेन मी सांगतो ते प्रीमियमवरती डिपेंड राहतं. जर प्रीमियम खूप लो असतील तर त्याच्यामध्ये पंधरा वीस पंचवीस लॉट सुद्धा तुम्ही काय करू शकता, इझी वेमध्ये एक लाख रुपयेवरती बाईंग करू शकता. ठीक आहे. आणि मेजॉरिटी लोक ऑप्शन बाईंग करण्यामागचं रिझन हेच असतं की लोक काय करत असतात, लोक छोटं कॅपिटल दहा हजार रुपये वीस हजार रुपये घेऊन येत असतात. त्यांना वाटतं की दहा हजारापासून वीस हजार रुपये असेल मी एक लाख बनवेन, दोन लाख बनवेन, पाच लाख बनवेन. पण हे ऑप्शन बाईंगमध्ये इतकं इझी नाही आहे. ऑप्शन बाईंगमध्ये जर बघितलं तर मी पण क्विट करण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. ऑप्शन बाईंगमध्ये ना, ऑप्शन बाईंगमध्ये मी तुम्हाला कसं सांगितलं की आता बाबा for example bank Nifty forty eight थाउजंडला trade करत आहे. एक्झाम्पल मी एक हायपोथेटिकल एक्झाम्पल घेतलेलं आहे. बँक निफ्टी समजा फोर्टी एट थाउजंडला ट्रेड करत आहे, बरोबर आहे. बँक निफ्टी आता फोर्टी एट थाउजंडला ट्रेड करत असेल तर जर तुम्ही ऑप्शन बायर असाल ना तर तुमचा व्ह्यू पण करेक्ट पाहिजे, तुमची एंट्री करेक्ट पाहिजे आणि तुमची एक्झिट पण करेक्ट पाहिजे. ह्या तिन्हीच्या तिन्ही तुमच्या गोष्टी काय असणार आहेत, परफेक्ट पाहिजे. ह्यातली एक जर गोष्ट चुकली ना तर तुमचा पूर्णपणे ट्रेड खराब होऊ शकतो. मी काय सांगतोय, याच्यामध्ये तुमची एंट्री परफेक्ट पाहिजे, तुमची एक्झिट परफेक्ट पाहिजे आणि तुमची ॲनालिसिस सुद्धा खूप परफेक्ट पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला एकदम राईट परफेक्टला परफेक्ट वे तुम्हाला ट्रेंड पकडता आलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, येणारी मुवमेंट कोणालाही माहीत नसतं किती स्पीडमध्ये मुवमेंट येणार आहे, किती साईडवेज येणार आहे. मग याच्यामध्ये जर बघितलं ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला एक सोबत परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ऑप्शन सेलर असाल ना, आता समजा जर तुम्ही मार्केटमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही अठ्ठेचाळीस हजारला जर कॉल बाय केला ना, समजा अजून करा तुम्ही अठ्ठेचाळीस हजारला कॉल बाय केला, कॉल कॉल बाय केल्यानंतर तुम्हाला जेव्हा स्पीडमध्ये मुवमेंट येईल ना तेव्हाच याच्यामध्ये बे बेनिफिट होणार. समजा स्पीडमध्ये मुवमेंट आली पण तुमची एंट्री राईट नव्हती, त्याच्यामध्ये पण तुमचा लॉस होणार. तुमची एक्झिट राईट नव्हती, त्याच्यामध्ये पण लॉस होणार. एंट्री बरोबर केली, एक्झिट बरोबर केली पण मुवमेंटच नाही आली तरी पण तुम्ही लॉसमध्ये राहणार. समजतंय? अजून बाकीचे चार्जेस, जी एस टी वगैरे ह्या गोष्टी तर अजून वेगळ्याच आहेत. पण ते जर तुम्ही समजा option selling जर करत असाल, ठीक आहे, समजा फॉर एक्झाम्पल अठ्ठेचाळीस हजार मार्केट ट्रेड करताय, पी केलाय शॉर्ट, बरोबर, या लेवलला पी शॉर्ट केलाय, याच्यातून मार्केट वर गेलं तर फायदा आहे, साईडवेज राहिलं तर फायदा आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एक ॲडव्हान्टेजेस काय आहे की याच्यामध्ये फक्त तुम्हाला मुवमेंट कोणत्या साईडला येणार आहे हे डिसाईड करायचे आहे. ह्याच्यात तुम्हाला हे नाही डिसाईड करायचे की स्पीडमध्ये झाली पाहिजे, स्लो आली पाहिजे, कशी पण येऊ दे. मग भले ते स्पीडमध्ये येऊ दे, ते स्लोली येऊ दे किंवा मुवमेंटच नाही येऊ दे, तरी सुद्धा ऑप्शन सेलर काय करणार, त्याच्यामध्ये थिटा डिकेमुळे, टाइम डिकेमुळे काय करणार, ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये राहणार. हां, हालाकी ऑप्शन सेलिंगमध्ये जे आहे ना, ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला लिमिटेड प्रॉफिट राहतं. काय राहतं? लिमिटेड प्रॉफिट राहतं. आता लिमिटेड प्रॉफिट कसं, फॉर एक्झाम्पल हंड्रेड रुपयेचा प्रीमियम तुम्ही सेल केलेला आहे, बरोबर आहे. तर मॅक्झिमम काय होऊ शकतो? मॅक्झिमम हा हंड्रेड रुपयाचा प्रीमियम काय होऊ शकतो? झिरो होऊ शकतो. म्हणजे याच्या केसमध्ये तुम्हाला लॉस, सॉरी, प्रॉफिट याच्यात मॅक्झिमम किती होऊ शकतं? याच्यामध्ये तुम्हाला फक्त हंड्रेड रुपयेचं प्रॉफिट होऊ शकतं. बट ह्याच्यामध्ये हे शंभर रुपये झिरो होण्याचे चान्सेस सिक्स्टी सिक्स पर्सेंटचे आहेत. मी काय सांगतोय, हा शंभर रुपयाचा प्रीमियम झिरोकडे जाण्याच्यासाठी त्याचे चान्सेस सिक्स्टी सिक्स पर्सेंट आहे. जस जशी एक्सपायरी जवळ येत जाईल तस तसं हा, हा ही जी पर्सेंटेज आहे ही अजून इन्क्रीज होत जाते, बरोबर आहे. जर तुम्ही ऑप्शन बायर जर असाल, ठीक आहे, समजा अजून करा की तुम्ही ऑप्शन बायर आहे, बरोबर आहे, समजा तुम्ही ऑप्शन बायर, त्या केसमध्ये काय असतं, तुमचा शंभर रुपयाचा प्रीमियम काय होऊ शकतो, पाचशेलाही जाऊ शकतो, दोनशे, हजार, कितीला अप्पर साईडला जाऊ शकतो. पण त्याची प्रोबॅबिलिटी एवढी कमी आहे की जरी ती मुवमेंट आली तर ती तुम्हाला पकडणं किंवा तुम्हाला ती कॅच करणं तितकंच डिफिकल्ट जाणार आहे, समजते. म्हणून माझी एक हंबल रिक्वेस्ट असेल, जर तुम्ही ऑप्शन बाईंग करत असाल तर कृपया करून ऑप्शन बाईंगकडून थोडंसं ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट व्हा. Option selling, option buying trading हा पूर्णपणे बिझनेस आहे. बिझनेस करण्यासाठी पूर्णपणे कॅपिटल लागतं, विदाऊट कॅपिटल कोणताही बिझनेस होत नाहीये, ठीक आहे. एवढे एवढे मोठमोठे बिझनेसवाले असतात, त्यांच्याजवळ कॅपिटल असतं तेव्हा ते एवढं करत असतात, ठीक आहे. जर तुम्ही विचार केला की मी छोट्या कॅपिटलवरती येईन लाखो करोड रुपये बनवणार, तर हे थोडंफार अशक्य आहे किंवा इम्पॉसिबलच आहे, ठीक आहे. जर तुम्ही option selling जर करत असाल तर त्याच्यातून हळूहळू का होईना पण तुम्ही एक definitely monthly wise, yearly wise, quarterly wise तुम्ही एक चांगला डिसेंट रिटर्न त्याच्यातून डेफिनेटली बनवू शकता. I hope me option buying quit करून ऑप्शन सेलिंगवर का शिफ्ट झालो याचं सर्व कॅल्क्युलेशन मी हे आधी केलं, तेच कॅल्क्युलेशन एक्झॅक्टली मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला थम्सअप द्यायला विसरायचं नाही. आणि त्याचबरोबर ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंगच्या रिलेटेड तुमचं महत्त्व काय किंवा तुमचा विचार काय हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून डेफिनेटली सांगू शकता. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.